फक्त मी गाणं म्हणतोय, माझ्या पार्टीतली माणसं या ठिकाणी नाही आहे, पण माझ्या फक्त शब्दाचा अर्थ करायचा का रामदास गुंड स्वतः लेखक आहे, स्वतः गायक आहे. शास्त्र निर्माण केलं, ऋषीनं गायलं, ऋषीनं गायलं, ते मोठमोठ्या संतांनी पाहिलं, ते संतांनी गायलं. पण दत्ता महाडिक पुणेकरांनी जे केलं ते रामदास गुंडांनी गायलं, असा त्याचा अर्थ आहे. थोडा हे माईक आवाज द्या. जरी याच्यामध्ये ताल सूर कमी पडला आपण मानून घेताल, पण माझे शब्द, माझे जे गाण्याचे शब्द जे बोल ते आपण लक्षात ठेवा ते कसे. धरतरी हलली तालात डुलली, धरतरी हलली तालात डुलली, असे जन्मले कलाकार, जन्मले संगीत रत्नकार, असा होऊन गेला तमासगीर दत्ता महाडिक पुणेकर, असा होऊन गेला कलाकार दत्ता महाडिक पुणेकर, असा होऊन गेला तमासगीर दत्ता महाडिक पुणेकर. आई अण्णांची मुक्ताबाई, सुभाष महाडिक, आई अण्णांची मुक्ताबाई, पिता प्रभती पोलीस शिपाई, आई अण्णांची मुक्ताबाई, पिता प्रभती पोलीस शिपाई, धन्य माता प्रस्तावली आई एका बाळाला जन्म दिली, धन्य माता प्रस्तावली आई एका बाळाला जन्म दिली. उरुळी कांचन गाव शिंदवण, उरुळी कांचन गाव शिंदवण, असे महाडिक परिवार, असे महाडिक परिवार, असा होऊन गेला तमासगीर दत्ता महाडिक पुणेकर, असा होऊन गेला कलाकार दत्ता महाडिक पुणेकर, असा होऊन गेला तमासगीर दत्ता महाडिक पुणेकर. तुका भागासी कळस अर्थात संत तुकाराम, हा महाडिक अण्णांचा वग होता. तुका झाला शीतरस अर्थात संत तुकाराम. असे वगात अण्णांचं काम या जनतेला फसलंय काम. या वगात अण्णांचं काम या जनतेला फसलंय काम. जोडी अण्णांची गुलाबरावांची, जोडी अण्णांची गुलाबरावांची, जोडी अण्णांची गुलाबरावांची. चंद्रकांत ढवळपुरी कर, चंद्रकांत ढवळपुरी कर. असा होऊन गेला तमासगीर दत्ता महाडिक पुणेकर. असा होऊन गेला कलाकार दत्ता महाडिक पुणेकर. असा होऊन गेला तमासगीर दत्ता महाडिक पुणेकर. दत्ता शेठ तामखडे साहेब, मला तुम्हाला सांगायचंय, दत्ता महाडिक साहेबांच्या जीवनामध्ये जे त्यांनी केलं त्याचं गुणवर्णन करणारं सुद्धा कोणीतरी जन्माला आलं पाहिजे. कारण त्यांनी भरपूर गाणी गायली, पण कशी गायली? ये लंगड मारतय ही मारी गाण्याची गाणी, ये लंगड मारतय ही मारी गाण्याची गाणी. गेली महिना झाली जायना जनतेच्या डोळ्याला पाणी. गेली महिना झाली जायना जनतेच्या डोळ्याला पाणी. मोमीनी लिहिलं अण्णांनी गायलं, मोमीनी लिहिलं अण्णांनी गायलं. फकीरभाई केसनकर कॉमेडीत राहिलं. बापूगिरी आणि फकीर भाई जोडीला विष्णू बांगर, जोडीला विष्णू बांगर. असा होऊन गेला कलाकार दत्ता महाडिक पुणेकर. असा होऊन गेला तमासगीर दत्ता महाडिक पुणेकर. असा होऊन गेला कलाकार दत्ता महाडिक पुणेकर.
हे गाणं काय काय मंडळी, दत्ता महाडिक साहेबांचं जीवन चरित्र जर सांगायला गेलं तर ह्याला दिवस पुरणार नाही, रात्र पुरणार नाही. पण मुंबईमध्ये मी गवंडीला होतो आणि दत्ता महाडिक पुणेकर साहेबांचा तमाशा त्या ठिकाणी होता आणि माझाही कार्यक्रम त्या ठिकाणी होता. आणि एक गाणं अण्णांनी माझं ऐकलं आणि अण्णांनी माझ्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली. शाबास महाडिक साहेब. आणि तेव्हापासून अण्णांवरती माझा खरी श्रद्धा, म्हणजे खरी ओळख नाही पण खरी श्रद्धा बसली. अण्णांच्या आवाजात मी माझं रचलेलं एक गाणं स्वतःच गायलं आणि अण्णांनी माझ्या पाठीवर हात टाकली, मला शाबासकीची थाप दिली. बाकी जास्त मी काय सांगत नाही, वेळ जर भेटली तर याच्यावर फार माझं मोठं चरित्र आहे. पण अण्णा साहेबांचं, महाडिक साहेबांचे जे गाणे ते अनेक गाणे, पण त्यांचा कार्यक्रम कसा होता? खेळ अण्णांचा आशी शेवटचा तीर्थ हे पंढरपूर. अण्णांनी शेवटचा तमाशा केला पंढरपूरमध्ये एकादशीला. खेळ अण्णांचा आशे शेवटचा तीर्थ हे पंढरपूर. कर्म हे फिरलं, आजाराने घेरलं, रावटीला शेवटचा नमस्कार.